तोंडी लावणे हे आपल्या जेवणास असलेच पाहिजे. कैरीचे लोणचे, मिक्स लोणचे, लिंबाचे लोणचे हे तर असतातच, पण झटपट आपल्याला काही चटण्यांचे प्रकार, ठेच्यांचे प्रकार करता आलेच पाहिजेत की जेवताना भाजीला काय नसेल तरी टेन्शन नाही. आणि म्हणूनच आज सगळ्यांचा आवडता गावाकडचा टमाटर आणि मिरचीचा ठेचा कसा करायचा हे बघणार आहोत. झटपट होणार आहे. तर चला, इथे मी आता 8-9 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे देठ काढून असे मोडून घेतलेले आहेत, कारण का तर मोठ्या होत्या मिरच्या, त्यामुळे मी अशा कट करून घेतलेल्या आहेत. हे पहा, अशा करून घेतलेल्या आहेत. आणि 2 टमाटर घेणार आहे, तेही आता चिरून घ्यायचे आहेत, कारण का तर टमाटर लवकर शिजत नाहीत, त्यामुळे थोडे चिरून घ्यायचे. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. तर चला आपण आता मी इथे लोखंडी तवा घेतलेला आहे, तुम्ही लोखंडी कढई घेऊ शकता. आणि या मिरच्या भाजून घेऊया. आधी अशाच भाजायच्या आहेत बिना तेल टाकता. पहा, असे थोडेसे डाग पडेपर्यंत भाजायच्या. तर तेल थोडं टाकूया. जिरे, शेंगदाणे घेतलेले आहेत मुठभर आणि 16-17 पाकळ्या लसणाच्या आहेत. हे आता मिरच्यासोबत छान भाजून घ्यायचं आहे. आता लसूण आणि शेंगदाणे छान भाजलेले आहेत. टमाटर घालायचे. टमाटर घातल्यानंतर गॅस जास्त बारीक ठेवू नका, मध्यम गॅस ठेवा. थोडंसं टमाटर हे झालेलं आहे, भाजलेलं आहे. थोडं तेल टाकून घेऊया. तेलात छान भाजून घ्यायचे. कोथिंबीर, भाजून घेऊया आता. थोडेसे लिंबू पिळायचे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर नाही टाकले तरी चालतं. आणि आता गॅस बंद करूया. याच्यात आता मीठ टाकायचं, खडे मीठ शक्यतो टाका, खडे मिठानंच खरडा छान लागतो ठेचा. मीठ टाकून थोडे परतून घ्यायचे आहे, चांगले मिक्स करून घ्यायचे आणि गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केलेला आहे, तवा मी खाली उतरलेला आहे. असा एक तांब्या घ्या, नाही तर फुलपात्र वाटी काही घेतलं तर चालते. आणि सांडशीने तवा धरून असे खरडायचे आहे. मिक्सरला जर तुम्हाला करायचे असेल तर थंड होऊ द्या, मगच करा, नाही खलबत्त्यात करू शकता. पण असे खरडले की आणखीन छान स्वाद लागतो याचा. गरम गरम खरडायचे पण. हे पहा, मी आता तांब्याने मॅश करून घेतलेले आहे. तुम्हाला जर मिक्सरमध्ये करायचं असलं थंड करून मग करा, आणि शक्यतो तांब्याने नाहीतर खलबत्त्यात करायचं असलं गरम गरम आहे तवरच करून घ्या. हे पहा, खूप छान बनलेलं आहे. हे पहा, ठेचा आपला तयार झालेला आहे. मी असा इतका बारीक केलेला आहे, जास्त बारीकही केला नाही आणि जास्त मोठाही ठेवलेला नाही. तुम्हाला जर याच्यापेक्षा बारीक हवा असेल तर मिक्सरमध्ये करू शकता. चपातीसोबत किंवा भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. डाळ भात केला तरी तोंडी लावू शकता. हे पहा किती छान बनलेलं आहे. असंच बनवायचं, खूप छान लागतो. आणि खडे मीठ घालायचे याच्यात, त्याने तर अप्रतिम लागतो, स्वाद चांगला येतो खडे मिठाने. तर नक्की ट्राय करून पहा आणि माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.